हेडलाईन्स नंतर आता पाहूया दिवसभरामध्ये घडलेल्या महत्त्वाच्या बातम्यांवरचे खास रिपोर्ट. पंढरपूरमध्ये सध्या एक नवा वाद सुरू झालेला आहे, तो म्हणजे चिकन मसाल्याचा. पंढरपूरच्या मंदिरामध्ये एका कंपनीला काही कामांचं कंत्राट देण्यात आलं. या कंपनीनं त्यांच्या कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट म्हणून चिकन मसाला दिला, त्यावरून वाद सुरू झालाय. पाहूयात काय आहे हा सगळा वाद.
पंढरीच्या विठ्ठलाच्या चरणी एका नव्या वादानं जन्म घेतलाय. हा वाद आहे चिकन मसाल्याचा. विठ्ठल मंदिरात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिवाळीची भेट म्हणून चक्क चिकन मसाला देण्यात आलाय. त्यामुळे वारकरी संतप्त झाले. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातल्या कामांची कंत्राटं बाहेरच्या कंपन्यांना देण्यात आली. त्यापैकी BVG या कंपनीनं त्यांच्या विठ्ठल मंदिरात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट म्हणून चिकन मसाला दिलाय. या कर्मचाऱ्यांना काही लोणची आणि मसाले देण्यात आलेले, त्यामध्ये चिकन मसाल्याचाही समावेश आहे. पंढरपूर मंदिरात आणि तेही दिवाळी निमित्त चिकन मसाला भेट दिल्यानं कर्मचाऱ्यांसह वारकरीही चिडले. पंढरपूर मंदिर समितीकडून BVG कंपनीचा ठेका रद्द करण्याची मागणी होते.
आणि अनादी कालापासून चालत राहिलो, अनंतापर्यंत चालणार आहे. तर अशा या पवित्र अशा धर्माच्या विरोधात वारकरी संप्रदाय ज्या निष्ठा पाळतो किंवा ज्या सेवा सांभाळतो त्याच्या विरोधात जाऊन त्यांनी त्यांना दिवाळी भेट दिलेली आहे. आणि जी आपल्या धर्मात किंवा ज्याला आपण माळकरी म्हणतो वारकऱ्यांच्यात, तो अजिबात तिकडे बघत नाही किंवा त्याचं नाव सुद्धा घेत नाही. पवित्र काळात किंवा वारी काळात असेल किंवा पूर्ण तो जो आयुष्यभर जगताना अशी त्यांना भेट दिलेली आहे. आणि हे अतिशय आपल्या धर्म परंपरेच्या, मंदिर परंपरेच्या, वारकरी संप्रदायाच्या, सनातन धर्माच्या विरोधातलं आहे.
आज दिवाळीचा सण सुरू आहे आणि दिवाळी हा पवित्र सण आहे हिंदूंचा मानला जातो आणि यात त्या लोकांनी जर अशी भेट देत असतील तर आपल्या हिंदू धर्मावर आघात आहे. तर हे चुकीचं आहे, हे त्वरित थांबवावं. ज्या संबंधित लोकांनी लक्ष घालून त्या कंपनीला काय बाहेर करून बाहेर काढून टाकायला पाहिजे आणि आपल्या हिंदू धर्माच्या कंपनीला ते साहित्य द्यावं असं आमची विनंती करतो.
चिकन मसाल्याचं गिफ्ट दिलेलं आहे. त्यामध्ये मुळातच विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचा कायदा असा सांगतो की जे सदस्य असतात त्या सदस्यांनी तो सदस्य हा माळकरी असावा आणि त्याची विठ्ठलाची सेवा करणारा असावा. परंतु जी नियमबाह्य विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती आहे त्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने जो BVG कंपनीला ठेका दिला आहे त्या ठेकेतल्याच लोकांनी BVG कंपनीच्या कर्मचाऱ्यांना चिकन मसाल्याचं गिफ्ट दिलेलं आहे. हा सबंध वारकरी संप्रदायाचा अपमान आहे.
विठ्ठलाच्या मंदिरातल्या कर्मचाऱ्यांना चिकन मसाला दिल्याचा वाद सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यापर्यंतही पोहोचला. पालकमंत्री म्हणाले, मंदिराचं पावित्र्य राखलं गेलंच पाहिजे.
नाही, असं अशा पद्धतीची घटना असेल तर शंभर टक्के चुकीची आहे. अशा पद्धतीनं मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांना अशा पद्धतीचं जर वाटप झालं असेल, पण एक शेवटी कुठलाही मसाला मांसाहारी नसतो, तो शाकाहारीच असतो, पण तरी पण ते चुकीचं आहे की अशा पद्धतीनं केलं नाही पाहिजे मंदिर समितीच्या ठिकाणी आणि मंदिराचं पावित्र्य राखलं पाहिजे. आणि
या प्रकरणी मंदिर समितीनं BVG कंपनीला नोटीस बजावून कारवाईचा इशारा दिलाय.
BVG या कंपनीकडून सुरक्षा रक्षक आपण तात्पुरत्या स्वरूपात घेतलेले आहेत. त्यांच्याकडून कंपनीकडून कर्मचाऱ्यांना जे दिवाळीचं गिफ्ट दिलेलं आहे त्याच्या गिफ्टमध्ये बी व्ही जीचे विविध प्रोडक्ट, त्याच्याबरोबर मसाले आहेत आणि त्याच्या त्याच्यामध्येच चिकन मसाला सुद्धा त्यांनी ते सप्रेम भेट दिलेला आहे. सदरची घटना लक्षात आल्यानंतर ताबडतोब कंपनीला ते वाटप थांबवलेलं आहे, कारण जरी त्यात मसाले असले तरी त्याच्यावरती जे छायाचित्र आहे ते आक्षेपार्ह आहे.
BVG कंपनीनं जो चिकन मसाला दिवाळी भेट म्हणून दिला तो चिकन मसाला चिकनसह भाज्यांमध्येही वापरला जातो. तसंच हा मसाला पूर्णपणे शाकाहारी आहे. हा मसाला शाकाहारी असल्याची खूणही या मसाल्याच्या पाकिटावर आहे. त्यामुळे मसाल्यामध्ये मांसाहारी काहीही नाही. तरी सुद्धा यावरून वाद होत असतील तर मंदिर समितीनं या संदर्भात आचारसंहिता ठरवण्याची गरज आहे.
मसाला खरं जरी शाकाहारी पदार्थ असला तरी चिकन मसाल्यामुळे एक नवा वादंग पंढरपुरात निर्माण झालाय. वारकरी संप्रदायाकडून याबाबत तीव्र निषेध व्यक्त होतोय. तर थेट नियमबाह्य मंदिर समिती याबाबत काय भूमिका घेणार का समितीनं BVG कंपनीचा ठेका रद्द करावा असे विविध सवाल या निमित्तानं उपस्थित होत आहेत. त्यामुळे जो BVG कंपनीचा दिवाळीच्या भेटीवरचा चिकन मसाल्याचा वाद आहे ही नक्की काय चित्र दाखवणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळ, संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.